अजित पवार सध्या जनसन्मान यात्रा करत आहेत. अजित पवारांची ही यात्रा आज पुण्यात आहे. या यात्रेत अजित पवारांनी उपस्थितीत भगिनींना संबोधित केलं तेव्हा त्यांनी मिश्किल टिप्पणी देखील केली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा सध्या सुरू आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेबाबत या दौऱ्यादरम्यान अजित पवार बोलताना दिसतात. जनसन्मान यात्रा आज पुण्यात आहे. या यात्रेला महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती आहे. अजित पवारांच्या हातात हात देण्यासाठी, त्यांच्यासोबत बोलण्यासाठी गर्दी होत आहे. या दरम्यान अजित पवारांसोबत या भगिनी रक्षाबंधन सण साजरा करत आहेत. जुन्नर तालुक्यातही महिलांनी अजित पवार यांना राखी बांधली. यावेळी अजित पवारांनी मिश्किल टिप्पणी केली आहे. माझा जन्म काटेवाडीत झाला, नंतर आम्ही बारामतीमध्ये राहत होतो. आमच्या घरी गरीब महिला कामानिमित्त यायच्या, शेतात सुद्धा महिला काम करण्यासाठी यायच्या. महिलांना आवडीची गोष्ट घेता येत नाही, ती स्वतःच्या आवडीला मुरड घालते. 2.5 कोटीचा सर्वे केला आणि ही योजना आम्ही सुरू केली आहे. आम्ही थोडे थोडे पैसे जमा करायला सुरुवात केली आहे. इतकी चांगली योजना आणली तर विरोधक न्यायालयात गेले. आम्ही आता दिलं आणि पुढेही देणार आहोत. 45,000 कोटी वाटप करणार आहे. इतके पैसे बाजारपेठेत येणार आहे, असं अजित पवार नारायणगावमध्ये बोलताना म्हणाले. आम्ही पुन्हा सरकारमध्ये येऊ. आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर कुठल्याही परिस्थितीत राज्याला आर्थिक अडचणीत आणणार नाही. मी आर्थिक शिस्त पाळणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे आम्ही व्यवस्थितपणे ही योजना पुढे चालू ठेवू. मुलींना आई वडील गरीब असल्यावर शिक्षण घेता येत नाही. आता त्या गरीब घरातल्या मुलींच्या शिक्षणाचा खर्च हे पूर्णपणे राज्य सरकार करणार आहे. कॉलेजच्या फी आम्ही भरणार. आता त्या मुलीने तिला डॉक्टर व्हायचंय व्हावं, इंजिनियर व्हायचंय, आता काय व्हायचं ते तिनं ठरवावं, आम्ही तिला मदत करू. शिक्षणासाठी सरकार काम करत आहे, असं देखील अजित पवार बोलताना म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.